दंडवत हो. माझ्या सर्व अच्युत गोत्रीय बांधव व भगिनींनो, परमेश्वर भक्तांनो, परमार्ग साधकांनो, आपणास सादर दंडवत प्रणाम. तसेच वृद्धपुरी ज्यांनी 125 वर्ष क्रीडा केली, अनंत जीव उद्धरिले, ते साक्षात निर्गुण ब्रह्म राऊळ माय राऊळ बाप पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू बाबांच्या अवतार दिनानिमित्त आपणास मंगलमय शुभेच्छा. या पावन पर्वावर आज आपण बघणार आहोत अत्यंत महत्त्वाचा विषय, तो म्हणजे महानुभाव धर्माची महती आणि उपदेशी नामधारकांचा आचार. आपण सर्वांनी हे निरूपण शेवटपर्यंत नक्की ऐकावे. बंधू भगिनींनो, या संपूर्ण जगाच्या पाठीवर परमेश्वराची एक निष्ठ भक्ती जर कुणी शिकविली असेल तर ती महानुभाव तत्वज्ञानाने. हा प्रतिती पंथ आहे, नव्हे नव्हे तर सत्य सनातन महानुभाव धर्म आहे. यास जय कृष्णी पंथ या नावाने संपूर्ण उत्तर भारतात सुद्धा ख्याती प्राप्त आहे. थेट काबूल, कंधार, जम्मू काश्मीर, पंजाब, दिल्ली, हरियाणा, राजस्थान, गुजरात ते मध्य प्रदेश पर्यंत, दक्षिण भारतामध्ये सुद्धा कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश इत्यादी आणखी बहुतांश भागामध्ये आपले अनुयायी आहेतच. महंत राष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातून वाटचाल करणारा हा परमेश्वर धर्म या प्रकारे संपूर्ण अखंड भारतवर्षामध्ये अर्थात हिमसेतूने वेढलेला, एका बाजूने हिमालय व तीन बाजूने समुद्र असणारा 500 योजन भूभाग म्हणजे Pakistan, Afghanistan, Iran, Nepal, Bhutan, Bangladesh, Myanmar इत्यादी मिळून आचरणाची एक संध कर्मभूमी ठरतो. मित्रांनो, हा ज्ञान मार्ग आहे. भगवद्गीतेमध्ये चतुर्थ अध्यायातील प्रथम 3 श्लोकांमध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हम व्ययम विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत एवं परंपरा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः स काले नेह महता योगो नष्टः परंतप स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोसी मे सखा चेती रहस्यम हेतदुत्तमम. ज्ञानयुक्त भक्ती कशी करावी हे महानुभाव तत्वज्ञान शिकवित. हे सखोल व गुह्य ज्ञान आहे, जे कृतयुगात हंस अवतारे सनक सनकादींना निरूपिले. त्रेतायुगी श्री दत्तात्रेय प्रभूंनी यदुराजा प्रती निरूपिले. द्वापरयुगी श्रीकृष्ण महाराजांनी भगवद्गीता रूपाने अर्जुनाप्रती निरूपिले आणि आता कलियुगी श्री चक्रधर प्रभूंनी ब्रह्मविद्याशास्त्ररूपी भक्तजनांप्रती निरूपिले. प्रथम कृतयुगात तर हे शास्त्र हंस अवतारे सनक सनकादी प्रती निरूपिले, पण अनाधिकारा कारणे घेते द्वार न उघडीची. असो, हा फार सखोल विषय आहे. पुढे आपण वासनिकांची अस्तिपरी या व्हिडिओमध्ये हे जाणून घेऊया. तुर्तास आपण आपल्या विषयाकडे वळू. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दोन प्रकारचे अन्य लोक सांगितलेले आहेत. पहिले म्हणजे तेथीची अन्य व दुसरे म्हणजे येथीची अन्य. तेथीची अन्य लोक म्हणजे निरनिराळ्या देवतांची भक्ती करणारे लोक. बहुतांश ही भक्ती प्रापंचिक लाभासाठीच असते. आणि दुसरे म्हणजे येथीचे अन्य, हे ते लोक आहेत जे महानुभाव परमेश्वर धर्मात भाग्यवश जन्माला आले तर खरे, पण यांची भक्ती मात्र मिश्र स्वरूपाची असते. बोध होण्यास यांचा अनाधिकार व अप्रयत्न आड येतात. यामुळे सृष्टी रहस्य जे जसे आहे तसेच जाणून घेण्याची यांची जिज्ञासा प्रसवत नाही. यांचं असं होतं की काखेत कळसा आणि गावाला वळसा. असो, आता आपण ज्यांनी उपदेश घेतलेला आहे अशा नामधारकांसाठी परंपरेने जो आचार विहिलेला आहे तो क्रमवार जाणून घेऊया. बंधू भगिनींनो, प्रातःकालीन स्मरण हे सर्वात चांगले व महत्त्वाचे आहे. हा सारस्वत काळ असतो. यावेळी परमेश्वर हृदयाशी येतो. आपणास जास्तीत जास्त शक्य असेल, जेवढा वेळ मिळेल ते वेळी गाठी व नामस्मरण नित्याने करावे. सदैव नाही शक्य झाले तरी पाचवे नाम हे सतत आठवावे. खाता घेता उठता बसता कामे करिताना सदा सर्वदा तुम्हा एकही क्षण परमेश्वराचा विसर पडता कामा नये. सकाळी, दुपारी व संध्याकाळी देवपूजा व पारायण करावे. आपणास कधीही कोठेही दिसलेल्या संत महात्म्यास दंडवत करावा. घरी आलेल्या भिक्षू महात्म्यास भिक्षान्न वाढावे किंवा अन्नदान करावे.
आपल्या मुलांना व मुलींना वयाच्या 8 वर्षानंतर एखाद्या सत्पात्राकरवी उपदेश देऊन सन्मार्गाला लावावे, कारण 8 वर्षानंतर या मनुष्य योनीतील जीवाला कर्मलेप लेखी लागण्यास सुरुवात होते, विकार विकल्पांचा संचार होतो. 8 वर्षापावे तो अबोध बालक व तदनंतर कर्मांचा तथाकथित कर्ता होतो. साधू संतांची भेट घेण्यासाठी आश्रमात मार्गात जावे व प्रापंचिक कामातून वेळ काढून थोडा थोडा ब्रह्मविद्येचा अभ्यास करावा. वर्षातून एखाद्या वेळेस तरी स्थान नमस्करण्यास जावे. कार्यप्रसंगी स्थानाच्या गावापासून जाणे झाल्यास स्थान डावलून जाऊ नये किंवा जाणे शक्य नसल्यास किमान स्थानाची आठवण करून नमस्कार करावा. नामधारकांनी सप्त दुर्व्यसनांपासून दूर असावे व त्यापासून आपल्या मुलांना दूर ठेवण्याची काळजी घ्यावी. ही 7 दुर्व्यसने पुढील प्रमाणे आहेत. प्रथम, द्यूत क्रीडा म्हणजे कुठल्याही पद्धतीचा जुगार खेळणे. दुसरे, मद्यपान म्हणजे दारू पिणे. तिसरे, मांसभक्षण म्हणजे कुठल्याही प्रकारचा मांसाहार करणे. चौथे, वेश्यागमन. पाचवे, परस्त्रीगमन. सहावे, शिकार म्हणजे हिंसा आणि सातवे, चोरी. ही सप्त दुर्व्यसने आहेत, यांच्या अधीन कधीही होऊ नये. या सृष्टीमध्ये हिंसेचे सुद्धा 4 प्रकार आहेत. जारज, अंडज, श्वेदज व उद्भिज याला 4 खाणीची हिंसा म्हणतात. प्रथम जारज म्हणजे दिसणारा कुठलाही सदेह जीव, मग तो मनुष्य असो, कुठलाही पशुपक्षी असो वा कीटक, मुंगी, मच्छर असो, यांची हिंसा करू नये. दुसरे अंडज म्हणजे अंड्यातून जन्म घेणारे जीव नव्हे नव्हे तर अंड्यांमध्ये असणारा गर्भरूप जीव याची हिंसा आपणाकडून होऊ नये. तिसरे श्वेदज म्हणजे आपल्या घामाद्वारे शरीराच्या कातडीतून बाहेर निघणारे सूक्ष्म जीवजंतू यांची हिंसा टाळण्याचा शक्यतो प्रयत्न करावा. म्हणूनच घामाचे अंग रगडून पुसण्यापेक्षा टॉवेलने अंगावर थोडे दाब देऊन पुसण्याची पद्धत आहे. आणि चौथे उद्भिज म्हणजे तृणादिक गवतापासून तर मोठ्या वृक्षापर्यंत यांची सुद्धा हिंसा नामधारकाने शक्यतो टाळावी. हा शेती व्यवसायामध्ये गरजेपुरते करावे.
आता पुढे, साधू संतांची व इतर कोणाचीही निंदा करू नये, कोणाशीही वैर करू नये, तांत्रिक मांत्रिकांची संगत टाळावी, अधर्मी लोकांचे अन्न भक्षण करू नये. म्हणजे जे लोक चुकीच्या मार्गाने धन कमवितात किंवा कुणाचे अंतःकरण दुखावून वा हिंसारूप व्यापार करून धन कमवितात वा सतत मांसाहार करतात अशांच्या घरचे अन्न भक्षण करू नये, कारण ते अन्न प्रभाव दाखविणारच. पुढे, चमत्कार दाखविणाऱ्यांच्या मागे लागू नका, अंधश्रद्धेपासून दूर राहावे. आपण प्रपंच अशा रीतीने करावा की वयाच्या 56 वर्षांच्या आत सर्व समस्या सुटतील व अनुसरण घेता येईल अशी योजना प्रथम आखावी. सापडलेले विशेषासारखे दिसणारे पाषाण देव समजून देवपूजेत मांडू नयेत. परगावी प्रवासात आपल्याजवळ विशेष असावा व सोयीनुसार वंदन करावे. पितळी श्रीकृष्ण व इतर प्रतिमा देवपूजेत मांडू नयेत, तसेच फोटोची पूजा करू नये. नामधारकाने आपल्याकडील पाळीव प्राणी म्हणजे गुरे विकताना खाटिकास जाणार नाहीत ही दक्षता घ्यावी. तसेच ज्या प्राण्यांची लोक हिंसा करतात ते प्राणी पोसू नयेत. पोपटास पिंजऱ्यात कैद करून ठेवू नये, त्याचे स्वातंत्र्य हिरावू नये. नामधारकाने उपवासादिक व्रत करू नये. बरेचसे लोक जन्माष्टमीचा उपवास वा दर पौर्णिमेचा उपवास करताना आढळतात. सर्वज्ञांनी मेहकरला बोणेबायांच्या गोकुळ अष्टमीच्या उपवासावर उद्देशून म्हटलेच होते की, बाई, श्रीकृष्ण महाराज जन्मले तेव्हा काय देवकी मातेने उपवास केला होता? आणि आत्यंतिक उपवासाने पुण्यापेक्षा पापच जास्त होते. ज्यावेळी आपण निरंकाळ उपवास करीतो त्यावेळी आपल्या पोटाला ताण येतो, आतड्यांना ताण येतो आणि पोटातील चांगले जीवाणू पळभर मांसाचेच भक्षण करतात, त्यामुळे हिंसाच घडते. इतर रजतमयुक्त देवता त्यामुळे सुखावत असतील, पण परमेश्वराजवळ असे काहीही नाही. ज्या दिवशी जेवायला नसले त्या दिवशी उपवास, हीच खरी परमेश्वर भक्ती. तसेच बरेच जण आपल्या देवघरामध्ये अखंड दिवा तेवत ठेवताना आढळतात. तसे करू नये. जो परमेश्वर स्वयंप्रकाशमान आहे त्यास आपल्या प्रकाशाची काय गरज?
हां, सकाळी व सायंकाळी देवपूजा व आरती करीताना दिवा अवश्य लावावा, पण तो काही काळ प्रज्वलित राहून आपोआप विझेल एवढेच तेल त्यात घालावे. कारण अखंड दिवा तेवत ठेवल्याने काही कीट पतंग अथवा सूक्ष्मजीव त्या ठिकाणी घुटमळून पडतात व त्यांची हिंसाच होते व बरे करता उलट दोषच घडतो. बघा, स्थान, स्थानापासून निघालेले विशेष, प्रसाद, वासनिक व भिक्षुक हे चतुर्विध साधन आहेत. माझे देव श्री चक्रधर तर उत्तरापंथे प्रयाण केलेत. ते कलियुगी विद्यमान परमेश्वर अवतार आहेत. जो येथीच्या कथा वार्ता करीतो, योग्य आचरतो, ते सदैव त्याच्या पाठीशीच आहेत. आणि सर्वात अखेरचे पण महत्वाचे, लास्ट बट not least, अन्य वार्तेपसी निद्रा चांग, म्हणजे अन्य वार्तेपेक्षा निद्रा चांगली. कर्म जरूर करा, जीवनात कर्म प्रधान आहे, पण कामाचे काम करा आणि कामाचेच बोला, नाहीतर ईश्वराचे बोला. या व्यतिरिक्त अन्य वार्ता करून म्हणजे इकडील तिकडील प्रापंचिक गोष्टी करून आणखी दोष जोडून घेण्यापेक्षा झोपून राहिलेले बरे. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.